ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. स्वर्गीय देवराव पाटील विद्यालयात 27 फेब्रुवारी गुरुवार रोजी मराठी राज्यभाषा दिन साजरा करण्यात आला. वर्ग 5 ते 8च्या विद्यार्थ्यांनी मूकनाट्य, विनोदी नाटिका, नृत्य, वेशभूषा, म्हणींवर आधारित नाटिका इत्यादी कला सादर केल्या. यामध्ये मीनाक्षी बावणे, श्रावणी कनाके, देवयानी घोसळकर, तन्वी बावणे, सृष्टी पातुरकर, ईश्वरी गिरी, गायत्री बावणे, वैष्णवी गुप्ता, खुशी पारधी, सारंगा चोपडे या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तसेच धामंदे सर यांच्या चमूने महाराष्ट्र गीत देखील सादर केले. श्री मलनस सर, सौ विद्या चौधरी यांनी आपल्या भाषणातून मराठी भाषेचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आशा गिरी यांचे मार्गदर्शन लाभले. आर्या वाजपेयी यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन व सूत्रसंचालन कीर्ती कोशटवार यांनी केले.